नमस्कार मित्रांनो, Samarth Kokan यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आज मी दापोलीला चाललो आहे. दापोलीला आकाश इलेक्ट्रॉनिक सेल्समध्ये आपल्याला व्हिजिट करायचे आहे. तर चला तर पाहूया आपण त्या दुकानामध्ये काय काय आपल्याला पाहायला मिळतं ते बघूया आपण तिकडे. आकाश इलेक्ट्रॉनिक सेल्स अँड सर्व्हिस आहे इकडे बघा. त्यामुळे इथे फ्रीज आहे इथे बघा. हे किती लिटर आहे?
हा 180 लिटर.
हे भाई 180 लिटरचा फ्रीज आहे इकडे बघा. याची प्राइस काय?
हे 16.5 पर्यंत.
हे 16.5 पर्यंत तुम्हाला होऊ शकते इकडे बघा. वेरपूलचा इकडे फ्रीज. तर गोदरेजमध्ये घ्यायचं असेल तर कितीपर्यंत येईल हे?
हा 3 स्टार 2 स्टार आहे.
हां, 17,200 पर्यंत होईल ना?
हा 17,200 पर्यंत. हां, 10 वर्ष वॉरंटी कंपल्सरी.
10 वर्ष वॉरंटी आहे. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही, गोदरेजचा फ्रीज आहे इकडे बघा. 10 वर्षाची वॉरंटी आहे आणि 3 स्टार आहे इकडे बघा. 10 वर्ष वॉरंटी आहे इकडे. हे पाहू शकता तुम्ही आतमध्ये बघा, स्टोरेज पण बघा इकडे बघा. आपल्याकडे लोन पण होतं ना?
हो,
तुम्हाला जर लोनवरती पाहिजे असेल लोन, बजाज फायनान्समध्ये लोन सुद्धा होऊ शकतो इकडे बघा.
बजाज फायनान्स
हे वॉशिंग मशीन इकडे बघा, ऑटोमॅटिक आहे, विरपूलचे आहे इकडे बघा.
फुल्ली ऑटोमॅटिक वर्लपूलची.
7 kg, 7 kg आहे ना?
हां, 7 7 kg.
7 kgचे इकडे बघा. हे 5 स्टारमध्ये आहे बघा. 10 वर्ष वॉरंटी आहे. मोटरची वॉरंटी ना?
हां, मोटर वॉरंटी 10 वर्ष.
मोटरची वॉरंटी 10 वर्ष इकडे बघा. हे 7 लिटरचे आहे ना?
हां, 7 किलो.
ओके. हे सिंगर वॉशिंग मशीन आहे सेमीमध्ये बघा इकडे.
याला 5 वर्ष वॉश मोटर आणि स्पिन मोटरला वॉरंटी.
5 वर्ष वॉश मोटर आहे ना वॉरंटी?
हां, वॉश, हां, स्पिन आणि वॉश दोन मोटर येतात
स्पिन आणि वॉशमध्ये 2 मोटर आहेत त्याला बघा. त्याची 5 वर्ष वॉरंटी इकडे बघा. हे
पॅनासॉनिकमध्ये.
बघा, हे फुल्ली ऑटोमॅटिक पॅनासॉनिकची वॉशिंग मशीन आहे इकडे बघा.
त्याला पण 10 वर्ष वॉरंटी मोटरला.
याला पण 10 वर्ष वॉरंटी आहे इकडे बघा. मोटरची ना फक्त?
मोटर आणि पूर्ण मशीनला 1 वर्ष.
याला फक्त मोटरची, हा पूर्ण याची 10 वर्षाची वॉरंटी येते बघा इकडे. हे आपल्याला कितीमध्ये येईल?
हे तुम्हाला 23,500 पर्यंत जाईल, 10 वर्ष.
हे 23,500 पर्यंत येईल तुम्हाला, 10 वर्षाची वॉरंटी इकडे बघा.
23.
गोदरेजचा फ्रीज आहे इकडे बघा.
5 स्टार
5 स्टारचा फ्रीज आहे इकडे.
पण 180 लिटरमध्येच आहे.
याच्यामध्ये पण 10 वर्ष वॉरंटी आहे. हे किती लिटरचं आहे?
180 लिटरमध्ये.
हे 180 लिटरमध्ये आहे बघा इकडे.
180.
हे बघा स्टोरेज बघा हे इकडे बघू शकता तुम्ही.
ते खाली बास्केट आहे, ते कांदे एक ठेवू शकतो.
ओके, एक खाली बघा बास्केट येते बघा. हे तुम्ही ते हा इथे खाली पण इथे बास्केट आहे बघा इथे, याच्या खाली ना
ह्याच्यामध्ये खाली हे खाली ते कांदे बटाटे वगैरे ठेवू शकतो.
तो इथे खाली बास्केट आहे.
ड्रॉवर टाईप,
तुम्ही कवर काढलात नाही ते तुम्ही कांदे बटाटे वगैरे ठेवू शकता इथे.
ड्रॉवर टाईप.
ड्रॉवर साईड आहे बघा, ड्रॉवर इकडे आहे बघा. हे तुम्ही काढलात तर तुम्हाला दिसू शकेल तिकडे.
हे व्हर्लपूलमध्ये आहे बघा, डबल डोअर आहे. हे कितीला आहे?
145 लिटर आहे, सॉरी 245.
145, हे 245 लिटर आहे इकडे. आणि याची प्राईस काय आपल्याकडे?
तो पण 10 वर्ष. हा 26,700, 26,500पर्यंत.
हे 26,500पर्यंत येऊ शकतो तुम्हाला. हे बघा इकडे डबल डोअर आहे इकडे. हे ब्लूटूथ स्पीकर आहे मिताशीचा.
ठीक आहे.
हे कितीपर्यंत आपल्याकडे?
हा 4,000, 4,000पर्यंत.
हे 4,000पर्यंत येऊ शकतो इकडे बघा इकडे. मित्रांनो, तुम्हाला जे AC washing machine जर रिपेअर करायचं असेल ना तर इथे दापोलीमध्ये आकाश इलेक्ट्रॉनिक्स दुकान आहे इकडे, केळसकर नाक्यावरती ना, केळसकर नाक्यावरती, केळसकर नाक्यावरती, तर भाजप कार्यालयाच्या समोर तुम्ही या दुकानाला व्हिजिट करून ना यांच्याकडे बघा स्पेअर पार्ट आहे ACचे वगैरे, ते तुम्हाला रिजनेबल प्राईसमध्ये करून देऊ शकता तिकडे.
ते स्पेअर पार्ट. केएस का भाजप कार्यालयाच्या समोर, भाजप कार्यालयाच्या समोर.
बघा हे पूर्ण स्पेअर पार्ट आहे ACचे, AC, fridge, washing machine, micro oven, हे सर्व स्पेअर पार्ट आहे तिकडे.
Washing machine, micro oven.
बघा हे रबर आहे तिकडे, हे पूर्ण इकडे. हे काय
हे ते वॉशिंग मशीनचे पल्सिलेटर, पल्सिलेटर,
वॉशिंग मशीनचे प्लेट आहेत ते असे. हे सर्व तुमचे स्पेअर पार्ट आहेत त्याचे.
पाईप बीप वगैरे सगळं.
ओके. आणि बघा हे दुकानाचे मालक आहेत तिकडे, आकाश माने. आकाश, काय सांगू शकता तुम्ही? तुम्ही समजा कस्टमर आपल्याकडे आले तर तुम्ही त्यांना कशी सर्व्हिस देता?
नमस्कार, माझं नाव आकाश माने.
हां हां
आपलं दुकान KS नाक्यामध्ये भाजप कार्यालयाच्या समोर आहे.
हां हां
ते आपल्याकडे नवीन सेल्स म्हणजे फ्रीज, वॉशिंग मशीन वगैरे सेल करतो आपण.
वॉशिंग मशीन, हां हां
परत स्वतः रिपेअरिंग पण करतो आणि स्पेअर पार्ट पण सेल करतो.
ओके, सर्व्हिस तुम्ही देऊ शकता तुम्ही.
हां, स्वतः.
जर तुमच्याकडे समजा AC आपण नवीन वगैरे घेतला किंवा मायक्रोवन घेतला, तुम्ही सर्व्हिस वगैरे देऊ शकता तुम्ही कस्टमरला?
हां, स्वतः आपण सर्व रिपेअरिंग स्वतः करतो.
ओके,
त्यामुळे काही प्रॉब्लेम झाला तरी आपण दुकानात व्हिजिट करून, हां, घरी येऊन व्हिजिट करून देऊ शकतो.
तरी तुम्ही दुकानात येऊन व्हिजिट करून नक्की कस्टमर तुम्ही रिप्लाय घरी येऊन जर सर्व्हिस तुम्ही देऊ शकता तुम्ही कस्टमरला.
हां, हो.
ओके. बघा फॅन वगैरे पण इकडे, इस्त्री फॅन, आपला कुकर आहे ना, मिक्सर आहे ते.
मिक्सरच आहे.
मिक्सर कितीपर्यंत आपल्याकडे?
हां, आपल्याकडे हे हॅवल्समध्ये आहेत.
आपल्याकडे हॅवल्समध्ये आहे बघा, हे
4,500, 4,500पर्यंत रेंजमध्ये आहे.
4,500पर्यंत रेंजमध्ये आहे तिकडे बघा. फॅन पण इकडे हॅवल्समध्ये, इस्त्री आहे इकडे.
इस्त्री आहे.
इस्त्री कितीपर्यंत आकाश आपल्याकडे?
हां, 14,500पर्यंत जाईल.
ते 14,500पर्यंत इकडे बघा.
हां, हा
आणि पंखा इकडे, हे कितीपर्यंत आपल्याकडे हाय स्पीडचा?
हा 17, 17.5पर्यंत जाईल.
17.5पर्यंत आहे इकडे बघा, ॲल्युमिनियममध्ये आहे.
हां, ॲल्युमिनियम म्हणजे ते कूलर वगैरे आहेत आपल्याकडे.
आणि इकडे वरती पाहू शकतो मी कूलर आहे तिकडे बघा इकडे, हे कूलर आहे तिकडे. हे कूलरचे काय प्राइस आहे आपल्याकडे?
तो 4,700पर्यंत जातो.
तो 4,700पर्यंत आहे बघा तिकडे.
हां हां, 4,700.
हा समोरचा ना, हा हॅवलचा कूलर आहे इकडे, तो 4,700 ना, तो 4,700ला आहे.
हां, तो 2700. हां हां
आणि तो हे काय फॅन आहे ना, तो
हां, तो पण कूलर साधा फॅन आहे तो 2600पर्यंतच आहे.
कूलर, हा जो साधा फॅन आहे तो ना, तो कितीपर्यंत येतो? तो 2600पर्यंत येईल बघा.
हां,
हे वरती सर्व कूलर आहेत.
आणि सर्व स्पेअर पार्ट आहेत बघा एसीचे वगैरे इकडे. हे पाहू शकता तुम्ही, आकाश इलेक्ट्रॉनिक्स आहे इथे बघा. सेल्स अँड सर्व्हिस, refrigerator, AC, washing machine, micro oven, gas geyser, Spare part repairing.
हो, टाकलेला.
आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर इकडे बघा. हा तुम्ही कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी संपर्क साधू शकता तुम्ही. हे बघा, आकाश माने हा माझा मित्र भाऊच आहे आणि तो दापोलीमध्ये कर्द्याला राहतो, साकडेवाडीमध्ये. आकाश माने, तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि मित्रांनो, कमेंट करून सुद्धा सांगा नक्की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.